सन दोन हजार पंचवीसचा आढावा घेताना जिल्ह्यातील काही प्रमुख आंदोलनं आणि आंदोलनाला आलेलं यश याची दखल घ्यावी लागेल. सुमारे पंचवीस वर्षापेक्षा अधिक काळ सुरू असलेल्या खंडपीठाच्या लढ्याला पहिल्या टप्प्यात यश आलं आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये Kolhapur आत मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच सुरू झालं. तर मावळत्या वर्षात नांदणी मठातील माधुरी हत्तीणीच्या विषयावरून चांगलंच आंदोलन गाजलं. हद्दवाढीच्या समर्थनार्थ आणि विरोधात आंदोलनं झाली. तर गोकुळनं केलेल्या डिबेंचर्स कपातीचा मुद्दाही प्रचंड वादग्रस्त बनला. एकूणच कोल्हापूर आणि आंदोलनं हे समीकरण सरत्या वर्षातही कायम राहिलंय.
असं म्हणतात, आंदोलन केल्याशिवाय, संघर्ष केल्याशिवाय आजवर Kolhapur ला काहीही मिळालेलं नाही. त्यामुळं कोल्हापूर आणि आंदोलन हे समीकरण मावळत्या वर्षातही कायम आहे. या वर्षीच्या ऊस गळीत हंगामाच्या सुरुवातीला पुन्हा एकदा ऊस दरावरून मोठं आंदोलन झालं. आंदोलन अंकुश स्वाभिमानी शेतकरी संघटना, रघुनाथ दादा पाटील यांची शेतकरी संघटना ऊसाच्या दरावरून आक्रमक झाली होती. विशेषतः हातकणंगले, शिरोळ, जयसिंगपूर या भागात ऊस दर आंदोलन चिघळलं होतं. ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या आंदोलनात ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर आणि ट्रक यांची तोडफोड झाली. तर दोन नोव्हेंबर नंतर आंदोलन भडकलं. त्यानंतर आठ नोव्हेंबर रोजी शिरोळ गावात ऊस आंदोलन चांगलंच चिघळलं होतं. तीन हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रतिटन ऊसाला दर मिळावा यासाठी झालेल्या आंदोलनामुळं यंदाही ऊस गळीत हंगामात अडथळे आले. मात्र बहुतांश साखर कारखान्यांनी या दराला दहा नोव्हेंबर दरम्यान मान्यता दिली आणि हे आंदोलन थांबलं. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी Kolhapur आतील नांदणी मठातील माधुरी हत्तीण गुजरातमधील वनताराकडे पाठवण्यात आली. प्राणीमित्र संघटनांच्या याचिकेवर उच्च न्यायालयानं निकाल दिला आणि नांदणी मठातील हत्तीण तीस जुलैला वनतारात पोहोचली. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात Kolhapur आत माधुरी हत्तीणीला परत आणावं या मागणीसाठी अनेक आंदोलनं झाली. हातकणंगले, शिरोळ, करवीर तालुक्यातील अनेक गावात मूक मोर्चे निघाले. ग्रामपंचायतींनी ठराव केले. तर तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यासह हजारो नागरिकांचा नांदणी ते Kolhapur असा महामोर्चा काढण्यात आला. पाच ते अकरा ऑगस्ट या दरम्यान नांदणी मठ, Kolhapur आतील जैन बोर्डिंग, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी अनेक बैठका झाल्या, ज्याला सर्वपक्षीय नेते सुद्धा हजर होते. अखेर सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात पुन्हा एकदा राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करून माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी मागणी केली. त्यानंतर गुजरातमधील वनताराकडून नांदणीमध्येच माधुरी हत्तीणीसाठी एक विशेष देखभाल केंद्र उभारण्याचं ठरलं. सध्या तरी हा प्रश्न अजून न्यायालयीन कक्षेतच आहे.
कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं या मागणीसाठी एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून आंदोलनं सुरू झाली. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीमध्ये स्थानिक वकील संघटना आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी खंडपीठाच्या मागणीसाठी पहिलं आंदोलन छेडलं. त्यानंतर दोन हजार दहामध्ये पुन्हा खंडपीठ मागणी आंदोलनाला गती आली. सन दोन हजार बारामध्ये Kolhapur बंद आंदोलन झालं, तर सन दोन हजार तेरामध्ये कराडमध्ये भव्य वकील परिषद झाली. याशिवाय कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं यासाठी उपोषण, धरणं आंदोलन, मोर्चे, न्यायालयीन कामकाजावर बहिष्कार अशी आंदोलनं झाली. अखेर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींनी कोल्हापुरात सर्किट बेंचला मंजुरी दिली आणि सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापुरात सर्किट बेंच शुभारंभ होत असल्याचा शानदार सोहळा पार पडला. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातील अनेक मंत्री, सहा जिल्ह्यातील वकील यांच्या उपस्थितीत सर्किट बेंचचा उद्घाटन सोहळा झाला आणि कोल्हापूरकरांच्या एका प्रदीर्घ काळ लढ्याला यश आलं. सध्या Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील हजारो पक्षकारांना आणि वकिलांना हे सर्किट बेंच उपयुक्त ठरतंय. तर कोल्हापूरच्या विकासाच्या दृष्टीनं ही एक मोठी उपलब्धी ठरली. सरत्या वर्षात आणखी एक आंदोलन चांगलंच गाजलं. गोकुळनं दूध उत्पादकांच्या दूध बिलातून डिबेंचर्सच्या नावाखाली रक्कम कपात केली आणि शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली. ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून गोकुळनं डिबेंचर्सच्या नावाखाली पैसे कापायला सुरुवात केली आणि शेतकऱ्यांमधील असंतोष वाढत गेला. गोकुळच्या संचालिका सौ शौमिका mahadik यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांची बाजू घेत डिबेंचर्स कपातीवरून संचालक मंडळाला धारेवर धरलं. इतकंच नव्हे तर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेली गोकुळची सर्वसाधारण सभा याच विषयावरून चांगलीच गाजली. त्यानंतर दहा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान डिबेंचर्सच्या मुद्द्यावरून आंदोलनं उपोषणं झाली. अखेर सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डिबेंचर्स कपातीविरोधात दूध उत्पादकांनी उभारलेल्या लढ्याला यश आलं आणि पुढील वर्षापासून डिबेंचर्स कपात होणार नाही असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी घोषित केलं. शिवाय गोकुळनं दूध खरेदी दरात प्रति लिटर एक रुपयांची वाढ करून पशुखाद्याचा दर पन्नास रुपयांनी कमी केला. मावळत्या वर्षात डिबेंचर्स कपातीवरून झालेलं हे आंदोलन चांगलंच गाजलं. Kolhapur शहराची हद्दवाढ हा सुद्धा प्रदीर्घकाळ प्रलंबित असलेला विषय आहे. त्यावरून मावळत्या वर्षातही हद्दवाढ समर्थक आणि विरोधक यांच्याकडून आंदोलनं झाली. शहरालगतच्या गावातील लोकांचा हद्दवाढीला विरोध आहे, तर शासनाकडून भरघोस निधी येण्यासाठी आणि शहराच्या विकासासाठी अनेकांचं हद्दवाढीला समर्थन आहे. सरत्या वर्षात हद्दवाढ समर्थक कृती समिती आणि हद्दवाढ विरोधी कृती समिती अशा दोन्ही बाजूनं आंदोलनं झाली.
हद्दवाढ समर्थक कृती समितीनं महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलं, तर हद्दवाढ विरोधी कृती समितीनं गावबंद आंदोलन पुकारलं. एकूण मावळत्या वर्षात हद्दवाढीचा प्रश्न कायम असून त्यावरून झालेली आंदोलनं चांगलीच गाजली.